मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये priya अर्जुनला जबरदस्ती करू लागते की तू मला I love you म्हण, पण अर्जुन तिच्याकडे दुर्लक्ष करतो. priya पुन्हा त्याच्याशी जवळीक साधू लागते आणि म्हणते, प्लीज अर्जुन, मी तुझी गर्लफ्रेंड आहे ना, मग मला I love you म्हणायला तुला एवढी लाज का वाटतीये? म्हणून ती सारखीच त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते, पर अर्जुनला हे अजिबात आवडत नसतं. त्यानंतर ती अर्जुनला खुर्चीवर बसवते. तेव्हा अर्जुन विचारतो, काय आता? मग आता ती लगेच खाली बसते आणि अर्जुनची पायच पकडते व म्हणते की मला आयुष्यभर तुझ्यासोबत राहायचंय. तर इकडून sayali priyaचा हा वेडेपणा पाहत असते आणि तिला तिचा प्रचंड राग येत असतो. तेव्हा priya इकडे पुन्हा विचारत असते, अर्जुन तू माझ्यावर प्रेम करतोस ना रे? तेव्हा तो पटकन आता तिला झिडकारतो आणि म्हणतो, तन्वी प्लीज तू बाजूला हो. आता अर्जुन सारखा सारखा तिच्यापासून लांब जात असतो, तरीही priya अगदी त्याला मिठीच मारते आणि म्हणते, अर्जुन अरे बोल ना पटकन काहीतरी, I love you म्हण ना, आहे ना तुझं माझ्यावर प्रेम? असं म्हणून ती त्याच्याकडून सत्य वधवून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. इकडे priya आता I love you म्हणण्यासाठी जास्तच फोर्स करू लागते, तेव्हा अर्जुनला अजिबात हे आवडत नाही. इकडे सायलीच्या मनाची मात्र घालमेल सुरू झालेली असते आणि बिचारी रडकुंडीला देखील आलेली असते. priya एवढी काय यांच्यावर जबरदस्ती करते ही गोष्ट अजिबात सायलीला आवडत नसते. मग आता priya बरोबर अर्जुनला सोफ्याजवळ घेऊन जाते. अर्जुन आता सोफ्यावर पडतो, तेव्हा priya आता अगदी प्रेमानेच त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि त्याचा किस घेणार असते. इकडे आता sayali ही जोरात मूठ आवळते, कारण आता priyaचा तिला प्रचंड राग आलेला असतो. ती आता डोळे बंद करून घेते. इकडे अर्जुन देखील त्याच रागात आता priyaला बाजूला ढकलतो. तेव्हा priyaचा आता पूर्णपणे प्लॅन फ्लॉप होतो. मग अर्जुन आता लगेच तिला रागातच म्हणतो, माझं तुझ्यावर नाही तर माझं माझ्या सायलीवर प्रेम आहे. आता हे असं सत्य त्याने उघडकीस केल्यानंतर priya त्याच्याकडे पाहू लागते. मग आता इकडे sayali ही अर्जुनकडे पाहत असते आणि अर्जुनचा आवाजही तिच्या कानावर पडतो की माझं फक्त सायलीवर प्रेम आहे. आता सायलीला खूप आनंद होतो की अर्जुनने शेवटी सत्य उघडकीस केलंच आणि त्याच्या मनातील भावनासुद्धा सांगितल्या की माझं फक्त सायलीवर प्रेम आहे. आता ते सायलीला सारखं सारखं आठवत असतं आणि ती गालातच हसू लागते आणि अर्जुनवरून नजरच हटवत नाही. इकडे अर्जुन आता खूपच चिडलेला असतो, तेव्हा तो आता रागातच priyaकडे पाहतो. रागाने त्याचे डोळे चक्क लाल झालेले असतात. इकडे सायलीला आता खूपच आनंद झालेला असतो, ती आता खूप हसत असते. अर्जुनचे आणि तिचे प्रेमाचे सर्व क्षण आठवू लागतात आणि ती त्या आठवणीतच अगदी रमून जाते. त्यानंतर ते दोघेही जेव्हा माथेरानला हनीमूनसाठी गेले होते ते सुद्धा क्षण आता सायलीला आठवतात. ती आता तोंडावर हात ठेवते आणि स्वतःशीच लाजू लागते, कारण काही का होईना अर्जुनने आता सायलीवरचं प्रेम व्यक्त केलेलं असतं. आता सायलीलाही समजलेलं असतं, माझं जसं अर्जुन सरांवर प्रेम आहे तसंही त्यांचं माझ्यावर प्रेम आहेच. इकडे sayali ही आता अर्जुनकडे आतमध्ये पाहते तर आता priya खूपच चिडलेली असते. तिने जे डेकोरेशन वगैरे केलेलं असतं ते डेकोरेशन वगैरे ते रागाच्या भरात आता अस्ताव्यस्त करते, कारण अर्जुनने तिला खरं सांगितलेलं असतं. मग त्यानंतर अर्जुन तिला खूप रोखण्याचा प्रयत्न करतो, परंतु priya ऐकत नाही. मग आता अर्जुन रागातच विचारतो, तन्वी तू हे काय करतेस, तुझं डोकं फिरलंय का? sayali हा सगळा प्रियाचा तमाशा पाहत असते. मग आता तिलाही जरा रागच येतो. त्यावेळी आता इकडे priya म्हणते, हात लावायचा नाही मला अजिबात, समजलं? मी तुला अगोदरच सांगितलंय हात लावायचा नाही. आणि अजून एक गोष्ट, मला अगोदरपासून माहीत होतं की तू माझ्याबरोबर फक्त प्रेमाचं नाटक करतो आहेस आणि माझ्या भावनांशी खेळतो आहेस. मला डाऊट आलाच होता आणि तुझं हे नाटक उघड पाडण्यासाठी म्हणून मी हा सगळा काही प्लॅन केला होता. तुला कशाप्रकारे प्रपोज करायचं, मग तू मला नकार देणार, असं म्हणून priya आता तिचा प्लॅन अर्जुनला सांगते. तेव्हा अर्जुन आता पूर्णपणे शॉकमध्ये जातो, कारण त्याला समजतं की priya तर आपल्या एक पाऊल पुढे आहे. त्यानंतर आता priya म्हणते की तुला आता समजलं का, मी एवढ्या महत्त्वाच्या दिवशी, स्पेशल दिवशी तुला काय सांगणार होते ते. तेव्हा अर्जुनला आठवतं की कशाप्रकारे प्रियाने मला जाळ्यात ओढलं आणि सगळं काही सत्य सांगण्याच्या बहाणाने, स्पेशल काहीतरी सांगण्याच्या बहाणाने हा एवढा मोठा घाट रचला आणि माझाच खोटेपणा समोर आणला. त्यानंतर आता priya ही म्हणते की मला माहीत होतं अर्जुन, तू माझ्याबरोबर खोटं प्रेमाचं नाटक करतोय. अरे अगोदर मी तुझ्यावर विश्वासच ठेवला होता, परंतु नंतर मला समजलं की तू हे सगळं नाटक करतोय. मी माझ्या कानांनी ऐकलं. आणि अजून एक गोष्ट, साखरपुड्याच्या दिवशी तू त्या सायलीबरोबर लग्न करून आलास, तू मला धोका दिला आहेस, कुणावर प्रेम करण्याच्या लायकच नाहीयेस, असे नाही ते आरोप आता ती त्याच्यावर करू लागते. आता sayali हे सगळं बोलणं ऐकत असते. इकडे priya ही जा विचारते, अर्जुन सांग अगोदर तू हे असं का केलं मला? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, कारण मला माहीत होतं विलास मर्डर केसमध्ये इन्व्हॉल्ड आहे आणि अजून एक गोष्ट, साक्षी शिखरेनेच विलासचा खून केला आहे आणि ते तू तुझ्या डोळ्यांनी अगदी स्पष्टपणे पाहिलं आहे. असं म्हणून अर्जुन आता प्रियाचं खरं सगळं रूप तिच्यासमोरच आणून देतो. अर्जुन जसं जसं एक एक सत्य सांगू लागतो तेव्हा priya आता मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहते, कारण तिला धक्का बसलेला असतो. अर्जुन एवढं स्पष्ट कसं काय बोलू शकतो, त्याला काही पुरावे तर सापडले नसतील ना, हा प्रश्नही तिच्या मनात येतो. त्यावेळी आता priya म्हणते, सगळं हे तू त्या कोर्ट केससाठी केलं का? अरे मी तुला अजूनही सांगतीये की मी त्या खुनाची साक्षीदार नाही आहे. अजून एक गोष्ट, मधुभाऊंनेच तो विलासचा खून केला आहे. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, मधुभाऊंनी तो खून केला नाही आहे. अगं तू साक्षीदार आहे, तू तुझ्या डोळ्यांनी स्पष्टपणे पाहिलंय की नक्की कोणी खून केलाय आणि कोणी नाही. तेव्हा अर्जुन पुढे म्हणू लागतो की अजून एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न केलास ना तरीही तुझ्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाहीये. इकडे सायलीला आता धक्का बसतो, या दोघांची काय भांडणं सुरू आहे. मग आता अर्जुन म्हणतो, हे खोटं प्रेमाचं नाटक करून मला तुझ्याकडून सत्यच जाणून घ्यायचं होतं, सत्य काढून घ्यायचं होतं, म्हणून मी हे प्रेमाचं नाटक तुझ्यासोबत केलं. तेव्हा तो म्हणतो, बस आता काही दिवस, असं म्हणून तो चुटकी वाजवतो आणि म्हणतो, तू जे जे काही लपवलं आहेस ना ते ते सगळं आता बाहेर पडणार आहे, असं म्हणून आता तो खूपच चिडतो. आता अर्जुनने अशी धमकी दिल्यानंतर priya घाबरतेच आणि मग लगेच रविराजचं नाव पुढे करत म्हणते की बघ आता तू माझ्यावर एवढे घाणेरडे आरोप करतोस ना, बघ मी काय करते ते, हे सगळं ना बाबांना कळायलाच हवं. तू जे जे काही हे करतोस ना, बाबासुद्धा वकिली भाषेतच तुला उत्तर देतील मग. तेव्हा अर्जुन देखील जरा घाबरतोच. इकडे sayali मनात विचार करते की हे जर रविराज सरांपर्यंत पोहोचलं तर या गोष्टीला एक वेगळंच वळण मिळेल, त्यामुळे नाही रविराज सरांपर्यंत ही गोष्ट अजिबात जाता कामा नये असा विचार करत sayali ही दरवाजाजवळ जाते आणि तो उघडण्याचा प्रयत्न करते. sayali अथक प्रयत्नानंतर तो दरवाजा शेवटी उघडतेच. तेव्हा अर्जुन priya तिच्याकडे बघतच राहतात. मग priya आता अर्जुनला घाबरवत म्हणते, मी आता बाबांना कॉल करतेच. तेव्हा अर्जुन म्हणतो, तन्वी प्लीज, असं काही तू करणार नाहीयेस. तरीही priya आता अर्जुनला ब्लॅकमेलिंग करते. मग अर्जुन जरा घाबरतोच. सायलीला प्रियाचा प्रचंड राग आलेला असतो आणि ती लगेच पुढे येते आणि प्रियाच्या हातातून तो Mobile ओढून घेत म्हणते, काहीही गरज नाहीये कुणाला फोन बिन करायची. तेव्हा आता priya म्हणते, काय गं तू आलीस, तू कशी काय आत आली गं अचानक? आता अर्जुन हा सायलीकडे बघतच राहतो. त्यावेळी priya पुढे विचारते, काय गं खिडकीत उभी राहून तू कंटाळलीस वाटतं. तेव्हा priya आता पुढे सत्य सांगू लागते, मला कधीच समजलं होतं sayali आपल्याला कधीची खिडकीतून पाहतीये. आता अर्जुनला देखील धक्का बसतो. अर्जुन सायलीकडे बघतच राहतो, कारण त्याला माहीतच नसतं की sayali तेथे आली आहे म्हणून. पुढे आता priya ही रागातच म्हणते, हे कसं झालं माहिती आहे का, अर्जुनने एखाद्या कठपुतली बाहुलीसारखं मला नाचवायचं आणि सायलीने फक्त मजा बघत राहायची, असंच तुम्ही दोघांनी माझ्या बाबतीत केलंय.
अरे तुमच्या दोघांचा हाच प्लॅन होता ना, परंतु तो प्लॅन मी आता पूर्णपणे फ्लॉप केलाय, असं म्हणून priya चिडते. तेव्हा अर्जुन आता म्हणतो, एक मिनिट, या सगळ्याशी सायलीचा काहीही संबंध नाहीये. मग आता priya हसते आणि म्हणते, घेतलीच घेतलीच नवऱ्याने बायकोची बाजू, कारण तुमची भांडणंसुद्धा ना नाटकाचा एक भागच होती. आणि सायलीला तर काय माझ्या भावनांशी खेळायला नेहमी आवडतंच, म्हणून तर माझ्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर ती लग्न करून घरी आली, असं म्हणून सायलीवरती नको ते आरोप करू लागते. त्यावेळी priya आता म्हणते, तुम्ही माझ्या भावनांशी जे काही खेळला आहात ना त्यासाठी तर मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. आता मी तुमच्या बाबतीत काय करते ना ते बघाच, असं म्हणून priya आता त्या दोघांनाही चक्क धमकी देते आणि चुटक्या वाजवत असते. अर्जुन रागातच विचारतो, तू आम्हाला धमकी देतेस का? मग आता ती म्हणते, हो धमकीच देतीये, कारण तुम्ही नागिनीच्या शेपटीवर पाय दिलाय. आता या नागिनीचं विष तुमच्या आयुष्यात कसं पसरतं ना ते बघतच राहा. म्हणून रागातच ती आता तिच्या रूममध्ये जाते. त्याचवेळी आता अर्जुन हा सायलीकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, जे काही ठरवलं होतं ते काहीच घडलेलं नाहीये. मग आता तो तिथे सगळं काही व्यवस्थित करायला घेतो. सगळं सामान जे अस्ताव्यस्त पडलेलं असतं ते व्यवस्थित ठेवत असतो. मात्र sayali आता अर्जुनकडे खूपच प्रेमाने पाहत असते. पण अर्जुन जे काही बोललेला असतो ते सत्य आता तिला जाणून घ्यायचं असतं. खरंच त्यांचं माझ्यावर प्रेम आहे का? प्रश्न तिच्या मनात आता पडतो. मग अर्जुन आता विचारतो, काय झालं मिसेस sayali? त्यावेळी आता sayali म्हणते, काही नाही. तेव्हा तुम्ही माझ्यावर चिडलात का असं अर्जुन विचारतो. तेव्हा ती म्हणते, नाही. मग तो विचारतो, तुमच्यासाठी पाणी घेऊन येऊ का? ती म्हणते, थांबा. असं म्हणून ती आता अगदी त्याच्याजवळ येते आणि म्हणते, मी ज्या प्रश्नाचं उत्तर विचारेल त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर तुम्ही द्याल का? अर्जुनला प्रश्न पडतो, आता नक्की कोणता प्रश्न ह्या विचारणार आहेत. अर्जुन मनात विचार करतो, मी मगाशी तन्वीला जे काही बोललो की माझं यांच्यावर प्रेम आहे ते खरं तर मिसेस सायलींनी ऐकलं आहे आणि जर आता मी त्यांना सांगितलं तर त्या लगेच घर सोडूनसुद्धा जातील. काय करावं तिला कळत नाही. sayali अगदी अर्जुनच्या जवळ येऊन उभी राहते आणि म्हणते, सांगा ना, सांगा ना, मी जो प्रश्न विचारेल त्या प्रश्नाचं द्याल का खरं उत्तर? अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. आता अर्जुन उत्तर देणार असतो तेवढ्यातच आता घरातील सर्वजण तेथे येतात आणि sayali व अर्जुनकडे पाहतच राहतात. अर्जुन आणि सायलीचं बोलणं आता तेथेच अर्धवट राहतं. ते दोघेही समोर पाहतात तर पूर्णाजी आता त्यांच्याकडे पाहून हसत असतात. मग आता तुम्ही आलात सुद्धा असं sayali पटकन विचारते आणि अर्जुनकडे पाहून हसते. तेव्हा पूर्णाई म्हणतात की हो आम्ही आलो, अगं तुझी वाट बघून बघून खूप थकलो. मग कल्पनाच म्हणाली, sayali काही आज येणार नाही. त्यावेळी आता मला माहीत होतं तू इथेच रमली असणार.
कारण अर्जुन घरी आहे ना, असं म्हणून आता कल्पना सायलीची गंमत करते. sayali खूप लाजते, तर प्रतिमा आणि रविराज दोघेही सायलीकडे पाहून हसतात. तेव्हा आमच्याबरोबर sayali म्हणजे तुला नाटकाला यायचंच नव्हतं ना, पूर्णाजी विचारतात. sayali आणि अर्जुन एकमेकांकडे पाहून लाजतात. तर कल्पना म्हणते, हो ना, तिला इथे हे सगळं करायचं होतं ना म्हणूनच. आणि पूर्णाजी देखील आता बोलू लागतात. म्हणूनच रविराज म्हणतो, पूर्णाई अहो जाऊ द्यात ना, त्यांचं वयच आहे ते. वेळी आता priya ही बाहेर येते आणि विचारते, तुम्ही आलात? मलाही नाटकाला यायचं होतं, यायला मिळालं असतं ना तर खरंच खूप बरं झालं असतं. त्यावेळी रविराज विचारतो, तन्वी अगं तू कधी आलीस कॉलेजवरून? मग आता priya म्हणते, बाबा अहो मी कधीच आले, खूप असाइनमेंट होत्या ना, मग त्याच कंप्लीट करत बसले होते. त्यावेळी तुझं वर्कशॉप वगैरे होतं ते व्यवस्थित झालं का, असं रविराज विचारतो. मग priya म्हणते, हो बाबा, माझं वर्कशॉप ना अगदी छान झालं आणि आज त्या डिझायनरने असे काही धडे शिकवले आहेत ना की ते मी कधीही विसरू शकत नाही, असं म्हणून अर्जुन सायलीकडे ती पाहत असते. तेव्हा या दोघांनाही समजतं की ही टोमणा मारतीये. त्याचवेळी आता priya दोघांकडे पाहून गालात हसते. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, म्हणजे आपल्या सर्वांचा दिवस आज सत्कारणे लागला म्हणायचा. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो पूर्णाजी, म्हणून तर आपण सर्वजण एवढे खुश आहोत आणि या सगळ्या गोष्टींमुळे प्रतिमा आत्या किती खुश दिसतीये बघ. तेव्हा प्रतिमा सगळ्यांकडे पाहून हसते. त्यानंतर कल्पना म्हणते, चला आता सर्वांनी आपण फ्रेश होऊयात आणि मस्त अशा निवांत गप्पासुद्धा मारूयात. त्यानंतर सर्वजण आता आपापल्या रूममध्ये जातात. त्यावेळी sayali देखील आता अर्जुनकडे पाहत रूममध्ये जाते. तेव्हा अर्जुन आता विचारात पडतो, मिसेस सायलींना आता ही गोष्ट समजली की माझं त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून. मग आता सायलीला हे तर समजलं आहे, मग त्या घर सोडून तर जाणार नाही ना, याची भीती अर्जुनला आता वाटू लागते. तो डोक्यालाच हात लावतो. तेवढ्यातच चैतन्य आता तेथे येतो आणि विचारतो, काय रे अर्जुन, काय झालं? मग आता अर्जुन म्हणतो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. त्यावेळी चैतन्य डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की कोणती चूक झाली आहे? पुढे आता अर्जुन म्हणतो की तुला सांगू का, अरे मी मिसेस सायलींसमोरच म्हणालो प्रियाला की माझं तुझ्यावर नाही तर मिसेस सायलींवर प्रेम आहे, फक्त माझ्या बायकोवर प्रेम आहे, असं म्हणून आता अर्जुन त्याला सत्य सांगतो. तेव्हा चैतन्य खूप जोरात ओरडतो, काय? आणि त्यालाही मग आश्चर्याचा धक्काच बसतो. तर आता दुसरीकडे विमल आणि sayali या दोघीही किचनमध्ये काम करत असतात.
तेव्हा सायलीचं लक्ष अजिबात कामात नसतं. ती आता किचनजवळ काहीतरी करत असते, पण आता ती सारखं सारखं तेच आठवत असते की अर्जुनचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून. मग आता हे आठवत असताना ती गालात हसते. त्याचवेळी आता विमल तेथे येते आणि विचारते, काय झालं? आता sayali म्हणते, काही नाही, मी भाजी गरम करतीये. म्हणून ती पुन्हा अर्जुनच्याच आठवणीत रमते. तिला ते सारखे सारखे शब्द आठवत असतात की माझं फक्त माझ्या सायलीवर प्रेम आहे आणि ती एकटीच स्वतःशी हसत असते. तेव्हा आता सायलीला लगेच विमल विचारते, बरं मी हे काम करते, तुम्ही प्लेट साफ करताय का? त्यावेळी sayali हसतच हो असं म्हणते. मग पुढे आता ती प्लेट साफ करू लागते, परंतु सारखं तिला तेच बोलणं आठवत असतं आणि ती त्याच आठवणीत रमत गमत अगदी प्लेट साफ करत असते. त्याचवेळी विमल तिच्याकडे पाहते आणि खूप हसत असते. इकडे आता चैतन्य विचारतो, काय म्हणालास तू, खरंच sayali वहिनीसमोर तुझं प्रेम व्यक्त केलं का? अर्जुन म्हणतो, हो केलं आहे. त्यावेळी आता कॉंग्रॅच्युलेशन्स, फायनली तू सायलींसमोर सांगितलंच की तुझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून, कॉंग्रॅच्युलेशन्स ब्रदर असं म्हणून चैतन्य आता अर्जुनला मिठी मारतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, थांब अरे, अरे ऐक जरा. मग चैतन्य विचारतो, आता काय झालं? मग अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, अरे मी मिसेस सायलींसमोर व्यक्त केलं नाही, मी तन्वीसमोर व्यक्त केलंय की माझं तिच्यावर म्हणजे सायलीवर प्रेम आहे, परंतु sayali त्या खिडकीतून सगळं काही ऐकत होत्या. तेव्हा चैतन्य म्हणतो, काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो असंच झालंय अरे. मग आता आमच्या कॉन्ट्रॅक्ट पेपरमध्ये काय लिहिलं आहे माहीत आहे ना, जर कुणाच्या मनात प्रेमाविषयीची भावना निर्माण झाली तर समोरचा माणूस कॉन्ट्रॅक्ट तोडून जाऊसुद्धा शकतो. अर्जुनला आता खूप भीती वाटू लागते, जर sayali माझ्या आयुष्यातून कायमची गेली तर मग? तेव्हा अर्जुन आता म्हणतो की खरंच sayali गेली तर माझ्या आयुष्यातून? मग चैतन्य म्हणतो, मला सांग, sayali वहिनी खरंच चिडली का रे? अर्जुन म्हणतो, नाही. मग चैतन्य पुन्हा विचारतो, तिने तुझ्याशी काही बोलण्याचा प्रयत्न केला का? अर्जुन म्हणतो, नाही तसं एवढं. मग चैतन्य पुढे शक्यता वर्तवत असतो की sayali वहिनी यांनी जर घरच्यांना सांगितलं की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे मग? तेव्हा आता चैतन्य अर्जुनला खूपच घाबरवतो आणि म्हणतो, sayali वहिनी जर एकदा चिडली ना मग काय होतं ते बघतच राहा. अर्जुन आता पूर्णपणे घाबरून जातो आणि विचारतो, काय होईल? तेव्हा चैतन्य म्हणतो, sayali वहिनी जर एकदा चिडली तर नुसता वणवा पेटतो वणवा, असं म्हणून आता तो अर्जुनच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन पाहतच राहतो, कारण अर्जुन पूर्णपणे आता घाबरून गेलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये priya खूपच चिडलेली असते, तिच्या रूममध्ये जाते आणि पुन्हा सामान अस्ताव्यस्त करते. म्हणते की अर्जुन, तुझी हिंमतच कशी झाली रे माझ्यासमोर म्हणण्याची की तुझं सायलीवर प्रेम आहे ते, तुला याची किंमत आता चुकवावीच लागेल, बघतच राहा.
तर दुसरीकडे अर्जुनला वाटतं की sayali आता घरातून निघून जाते की काय, म्हणूनच तो खूप घाबरतो आणि म्हणतो काहीही करून मला मिसेस सायलींचा गैरसमज दूर करायला हवा. तेव्हा sayali तेथे येते आणि गालात हसत असते, लाजत असते. त्याचवेळी अर्जुन सायलीला म्हणतो, सायलीला देखील त्याच्याबरोबर बोलायचं असतं. मग ते दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि एकमेकांना बरोबरच म्हणतात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं म्हणून आता दोघेही एकमेकांकडेच पाहत राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.